नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही life insurance घेतला आहे आणि तुम्हाला असं वाटतंय की हा पैशाचा निव्वळ उधळेपणा झालेला आहे आणि पैशाचा अपव्यय झालेला आहे, तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की यामध्ये दोन्ही पण बाजू समजून सांगितलेले आहे. जर तुमच्याकडे life insurance असेल तर तुम्हाला काय काय मदत होऊ शकते आणि life insurance नसेल तर तुम्हाला काय काय अडचणी येऊ शकतात. सर्वात शेवटी एक लाईफ इन्शुरन्सची मी छोटीशी स्कीम सुद्धा सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या लाईफ इन्शुरन्स सोबत तुमची इन्व्हेस्टमेंट सुद्धा, पैसा सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे. व्हिडिओ पूर्ण बघा. आता सगळ्यात पहिली गोष्ट की जीवन विमा, life insurance म्हणजे काय हे पहिले माहिती करून घ्या, कारण की बरेच जण शब्द ऐकून असतात life insurance, life insurance, काहीतरी पैसे टाकायचे, काहीतरी पैसे मिळतात किंवा मध्येच काही झालं. तर जीवन विमा म्हणजे काय की जर तुमच्यासोबत काही अघटित झालं, तुमच्यासोबत पर्सनल ज्याच्या नावावर तो इन्शुरन्स असेल त्याच्यासोबत, जसं की मृत्यू झाला किंवा असं झालं की ॲक्सिडेंट झाला पण मृत्यू नाही झाला आणि ॲक्सिडेंट नंतर व्यक्तीची अशी कंडिशन आली की तो आता जन्मभर काम करू शकत नाही, त्याला बसावंच लागणार आहे किंवा काम करण्याजोगता तो राहिलेला नाहीये, पैसा कमवू शकत नाही. मग तुमच्या कुटुंबाला यावेळेस काय होईल की यावेळेस तुम्ही जर जीवन विमा घेतलेला असेल ना, तर हाच जीवन विमा तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षा कवच होईल. आता सुरक्षा कवच कसं होईल, कारण की या जीवन विमासोबत तुम्ही काही एक प्रीमियम पे केलेला असतो. जर घरातील माणूस परमनंट डिसेबल्ड झाला तर त्यासाठी काही एक रक्कम तुम्हाला मिळत असते, किंवा ॲक्सिडेंट झाल्यानंतर मृत्यू होतोय तर अशा वेळेस नॅचरल डेथ प्लस ॲक्सिडेंटल डेथची सुद्धा काही एक रक्कम तुम्हाला मिळत असते. तुम्हाला जर अधिक माहिती जाणून घ्यायची आहे तर आपलं चॅनल आहे Paisa Zala Motha, अतिशय चांगले चांगले व्हिडिओ अपलोड केलेले आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक करा चॅनलवर आणि ते व्हिडिओ संपूर्ण बघू शकता. सोबतच हा माझा नंबर आहे, तुम्हाला साधा एक SMS करायचा आहे तुमचं नाव आणि पत्त्याचा. कशासाठी? आमचे प्रतिनिधी तुम्हाला कॉल करतील आणि तुम्हाला फ्री फायनान्शियल कन्सल्टन्सी देतील. ओके, याच्यासाठी. आता जीवन विमा म्हणजे काय कळायला असेल तुम्हाला, परंतु हा जीवन विमा नक्की तुमच्या कधी उपयुक्त ठरतो, बरोबर ना? हे बघा, या ठिकाणी एक असं घर दाखवलेलं आहे, आई वडील आहे आणि मुलगा आहे. तर वडील नाही राहिले किंवा ज्याच्या मोस्ट ऑफ टाइम वडीलच आपला जीवन विमा काढत असतात आणि तेच जर नाही राहिले, घराचा कर्ता धर्ता पुरुष जर नाही राहिला तर कुटुंबावर उघडे जाण्याची वेळ येऊ नये, त्यासाठी गरजेचं आहे जीवन विमा. आता जीवन विमा याच्यासाठी गरजेचा आहे की तुमच्यावर जे डिपेंडंट आहे, म्हणजे तुमचा मुलगा असू द्या, तुमची मुलगी असू द्या, मिसेस असू द्या, मग तुमच्यानंतर मुलांसाठी जर घर घ्यायचंय, मुलीचं लग्न करायचं आहे, मुलाचं उच्च शिक्षण करायचं आहे, तर मग यासारख्या खर्चासाठी कोण मदत करणार ना? मग त्याच्यासाठी जीवन विमा गरजेचा आहे. जीवन विमा काय करतो, जर तुमची ॲक्सिडेंटल डेथ होते, तुमची नॅचरल डेथ होते, तर अशा वेळेस एक ठराविक रक्कम जी तुम्ही ऑलरेडी ठरवलेली आहे ती तुमच्या कुटुंबियांना हातभार, आर्थिक हातभार म्हणून मिळते. ओके, या आर्थिक हातभारातून काय होऊ शकतं, मुलीचं लग्न होऊ शकतं, मुलाचं शिक्षण होऊ शकतं आणि घराचे काही हप्ते असतील, घर असतील तर ते सुद्धा होऊ शकतं. ठीक आहे, अजून काय होऊ शकतं, जर तुम्ही घराचं कर्ज घेतलेलं आहे, ओके, आणि किंवा क्रेडिट कार्डचं कर्ज आहे किंवा कारचे हप्ते आहे, तर मग असे सगळे जे तुम्हाला पैसे भेटणार आहे जीवन विम्यातून ते तुम्हाला हे सगळं कर्ज फेडण्यासाठी नक्कीच मदत करेल. ओके, अजून काय होऊ शकतं बरं, जर तुम्ही घेतलेलं असेल तर काय होतं की जेव्हा ॲक्सिडेंट होतो किंवा जेव्हा अशा गोष्टी होतात तेव्हा अचानकपणे मोठा पैसा लागतो आणि या मोठा पैसा आपल्याकडे त्यावेळेस असेलच असं नाही आहे. मग काय होतं की आपल्याकडे प्रॉपर्टी कुठली, आपण एक तर सोनं गहाण ठेवतो किंवा सोनं विकतो किंवा आपली मालमत्ता काय आहे ती विकू शकतो, घर विकू शकतो, शेती विकू शकतो. अशा कंडिशनला जर तुम्हाला हे काहीही न करता, म्हणजे काहीही न विकता तुम्हाला जर पैसे मिळत असतील विम्या थ्रू तर किती बरं होईल ना, की जेणेकरून या बाकीच्या गोष्टी व्यवस्थित होतील. तर मग अशासाठी सुद्धा जीवन विमा गरजेचा आहे. आता बऱ्याच वेळचा जीवन विमा चालू आहे, परंतु बरेच जण याला घेत नाही आणि याचे पण काही कारणं असू शकतात. आणि मी यावेळी हे पण सांगणार आहे की तुम्ही कुठल्या कंडिशनला जीवन विमा घेतला नाही पाहिजे. ठीक आहे, घ्यायचा का हे मी सांगतोय पहिल्यांदा, परंतु कुठल्या कंडिशनला नको घ्यायला हे पण मी सांगणार आहे. सोबतच जीवन विमानंतर तुम्हाला निवृत्तीनंतरचा पैसा मिळतो, म्हणजे तुमची रिटायरमेंट आहे. आता प्रत्येक वेळेस तुमची डेथ झाली, तुमचा मृत्यू झाला त्याच्यानंतरच तुम्हाला काही मिळेल असं काही नसतं. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट करायची, तुम्हाला जर रिटायरमेंट नंतर पैसा पाहिजे, तुम्हाला 2-4 करोडचा कॉर्पस म्हणजे एक मोठी रक्कम जमा करायची, हो हे शक्य आहे, सहज शक्य आहे. पुढील 30 वर्षात ती जमू पण शकते. त्यासाठी तुम्हाला एक कॉल करायचा आहे या नंबरवर किंवा साधा SMS, WhatsApp सुद्धा नका करू, काही एक अडचण नाही. SMS जरी केला तरी आमचे प्रतिनिधी तुमच्या घरी येतील, सर्व माहिती व्यवस्थित देतील तुम्हाला आणि फायनान्शियल कन्सल्टन्सी पण करतील. ओके, मग निवृत्तीनंतर, रिटायरमेंट नंतर पैसा कुठून येणार? ड्रायव्हर लोक असतात किंवा असंघटित क्षेत्रातील लोक असतात ज्यांच्याजवळ पैसा असतो परंतु ते जन्मभर काही सेव्हिंगचं किंवा इन्शुरन्सचं बघत नाही, ज्याच्याकरून त्यांच्या उतारवयात किंवा रिटायरमेंट नंतर त्यांच्याजवळ त्यांच्या हातात पैसा राहत नाही घरचे आजारपण किंवा घर चालवण्यासाठी. अशा वेळेस जर तुम्ही विमा काढत असाल तर तुम्हाला रेग्युलर इन्कम मंथली 14,000 रुपये इन्कम मी देऊ शकतो, काही अडचण नाही तुमच्या सेव्हिंग्समधनं. ओके, तर हे असं जीवन विमा घेतल्याचे म्हणजेच लाईफ इन्शुरन्स घेतल्याचे फायदे. हां, तुमच्या मनात हा एक प्रश्न असेल की नेमके किती रुपयाचा मला लाईफ इन्शुरन्स घ्यायला पाहिजे, मला जर रेग्युलर 14,000 रुपये महिना सुरू करायचा आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त सुरू करायचा आहे, किंवा बऱ्याच जणांना असं असतं मला FD वगैरे नाही करायची, त्याच्यापेक्षा चांगला पर्याय काय, किंवा मला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायची भीती वाटते, तर मग माझी ती भीती घालून मला सुरक्षा कवच पण मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी काय, तर या सर्वासाठी हा नंबर आहे. हे तुम्हाला सर्व मार्गदर्शन मिळेल, सोबतच तुमची इन्व्हेस्टमेंटसुद्धा करून मिळणार आहे. आता जीवन विमा कधी वाया जाऊ शकतो किंवा जीवन विमा तुम्हाला कधी घ्यायचा नाहीये? जर तुमच्यावर कुणीही डिपेंडंट नसेल तर. आता कोणीही डिपेंडंट नसेल म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल तुमचं लग्न झालेलं नाहीये, ओके, तुमचे वडील सुद्धा कमावताय, आई सुद्धा कमावताय, ठीक आहे. अशा वेळेस तुम्ही भाऊ बहीण आहेत घरात आणि तुमच्यावर कोणाचं अवलंबित्व नाहीये, ठीक आहे. तुम्ही असले काय, थोडक्यात काय, तुम्ही असले काय नसले काय, घरच्यांना किंवा इतरांना कुठला मोठा फरक पडणार नाही. ओके, मग अशा वेळेस मीच तुम्हाला सांगेन बिलकुल तुम्ही जीवन विमा घेऊ नका, कारण की त्याची काही गरजच नाहीये. तुम्ही गेल्याने कोणाचं चांगलंही होणार नाही, कोणाचं वाईटही होणार नाही, कोणाला फरकही पडणार नाही. ओके, परंतु मोस्ट ऑफ टाइम असं नसतं. हां, जर तुमच्या मनात विचार असेल मी जर गेलो तरी माझ्या कुटुंबाचं चांगलं व्हावं, मग यासाठी तुम्ही जीवन विमा नक्की घेऊ शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर प्रीमियमच्या किमती जास्त वाटत असेल तर, म्हणजे तुम्हाला जर वाटतं यार माझं बजेट कमी आहे, मला पेमेंट कमी आहे, किंवा मला एवढे सगळे पैसे लाईफ इन्शुरन्ससाठी नाही भरायचे किंवा मला हे परवडत नाही, मग यासाठी उपाय काय? यासाठी मी तुम्हाला दोन उपाय देऊ शकतो. जर तुम्ही 899 रुपये महिना जर सुरुवात करत असाल तर तुम्हाला प्युअरली टर्म इन्शुरन्स मिळतो, ज्याच्यामध्ये तुमचा जर मृत्यू होतोय, अपघाती मृत्यू असू द्या, नॅचरल डेथ असू द्या किंवा अपघातानंतर 3 महिन्याच्या आतली डेथ असू द्या, अशा वेळेस तुमच्या कुटुंबियांना 70 लाख ते 1 करोड रुपयापर्यंतची रक्कम मिळते. ओके, आता हे जे तुम्ही मंथली पैसे भरणार आहे ना, याच्यावर काही रिटर्न मिळणार नाहीये तुम्हाला, पण या पिरियडमध्ये जर तुमचा मृत्यू होतोय तर त्यावेळेस तुम्हाला नक्कीच खूप जास्त अमाऊंट मिळणार आहे. आता तुम्हाला असंही वाटू शकतं, आता जर मला रेग्युलर इन्कम पाहिजे माझ्या गुंतवणुकीतून, हां, तर तुमचं 4,000 ते 10,000 जर बजेट असेल किंवा त्यापेक्षाही जास्त असेल तर मी तुम्हाला एक उत्तम स्कीम सजेस्ट करू शकतो, जेणेकरून तुम्हाला मंथली पैसे येत राहतील, वार्षिक एक मोठी अमाऊंट येईल आणि मॅच्युरिटी कंप्लीट झाल्यानंतर सुद्धा तुम्ही भरलेले पैसे जेवढे भरलेले असेल त्याच्यात बोनस टाकून सुद्धा वापस मिळणार आहे. आणखीन तर आणखी एवढं ज्या पिरियडसाठी तुम्ही घेताय ना त्या पिरियडसाठी जर तुमचा मृत्यू होतोय किंवा मध्ये काहीतरी होतोय तुमच्यासोबत तर त्यावेळेस सुद्धा तुमच्या घरच्यांना, तुमच्या नॉमिनीला एक हाती मोठी रक्कम मिळणार आहे. बऱ्याचदा FD मध्ये काय होतं, तुम्ही समजा आज 1 लाखाची FD केली आणि 6 महिन्यानंतर मृत्यू होतोय तर मग 6 महिन्याचं व्याज जेवढं असेल तेवढं आणि ते 1 लाख तेवढे मिळतील. परंतु याच ठिकाणी जर तुम्ही 1 लाखाचा जर प्रीमियम भरत असाल तर तुम्हाला जवळपास 11 लाख रुपये मिळतील. तुम्ही एक प्रीमियम भरल्यानंतर जरी तुमचा मृत्यू झाला तरी तुमच्या कुटुंबियांना, म्हणजे तुम्ही 1 लाख भरणार आणि 11 लाख तुमच्या कुटुंबियांना मिळणार. ओके. आणखी तिसरी गोष्ट, जर तुमच्याकडे पुरेशी बचत आणि गुंतवणूक असेल तर. पुरेशी बचत म्हणजे काय की समजा तुमच्याकडे एवढे पैसे आहे की मुलाचं लग्न, मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण, इतर घर खर्च आणि एवढ्या सगळ्या गोष्टी अतिशय व्यवस्थितपणे तुम्ही नसतानाही होऊ शकता. ओके, किंवा आपल्याकडे आहे तेवढी इन्व्हेस्टमेंट, मग अशा वेळेस तुम्हाला विमा घेण्याची गरज नाहीये. ओके, मला वाटतं मी खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला सांगितलंय. तरी पण तुम्हाला जर काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ चांगला आहे, तुमच्या मित्रपरिवारांना, मित्रांना नक्कीच पाठवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, 1,36,000 पुढच्या 25 वर्षाकरता मिळवा. 25 वर्ष तुम्हाला दरवर्षी 1,36,000 मिळणार आहे आणि तेच कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला 11 लाख रुपये सुद्धा मिळणार आहे 26व्या वर्षी. ओके, बरे, तुम्ही म्हणाल मग याच्यासाठी गुंतवणूक पण असेल ना? हो, गुंतवणूक आहे फक्त 10 लाख आणि ते पण एकदम द्यायचे नाहीये, 1 लाख रुपये पर इयर द्यायचं आहे तुम्हाला. आणि एवढ्या पूर्ण टर्मसाठी म्हणजे हे 25 प्लस हे 10 वर्ष, 35 वर्षासाठी तुम्हाला कव्हर पण असणार आहे जवळपास 11 लाख रुपयासाठी. आता हे जे फोटोमध्ये चेहरे दिसत आहे ना, असेच आनंदी चेहरे तुमचे पण होतील जेव्हा तुम्ही ही स्कीम सुरू कराल. आणि तुम्हाला जर प्युअरली टर्म इन्शुरन्स घ्यायचा आहे तर 899 रुपयापासून उपलब्ध आहे आपल्याकडे. कधीही SMS करा, कॉल करा, तुम्हाला संपूर्ण माहिती देण्यात येईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.